लोकशाहीचे मंदिर संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर अपमान करणारे वर्तन केले होते. तर काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी त्यांचं चित्रण केलं होतं. याच्या निषेधार्थ आमदार संजय केळकर, भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील शासकीय विश्रामगृह समोरील निषेध आंदोलन करण्यात आले.
तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारतीय जनता पार्टी आणि राज्यसभेचे खासदार जगदीप धनखड यांचं त्या ठिकाणी राज्यसभेच्या बाहेर जे त्या ठिकाणी त्यांच्या व्यंगत्वावर जे ॲक्शन केली आणि त्या ॲक्शनची video शूटिंग त्या ठिकाणी राज्यसभेच्या बाहेर काँग्रेस पक्षाचे नेते जे स्वतःला पंतप्रधानांचे स्वप्न बघतात राहुल गांधी यांनी त्यांची शूटिंग केली आणि निर्लज्जचा कळस त्या ठिकाणी गाठला आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि तृणमूल काँग्रेस पक्षाचे खासदार कल्याणजी बॅनर्जी यांचं या ठिकाणी आम्ही निषेध करतो. काँग्रेस पक्ष हा गेल्या स्वातंत्र्यानंतर जो काही रसातळाला आता चाललेला आहे, शेवटचं त्या ठिकाणी जे भारतीय आपलं राज्यसभेचे जे खासदार आहेत धनखड साहेब, त्यांची त्या ठिकाणी जे व्यंगत्वावर त्या ठिकाणी राहुल गांधींनी जी शूटिंग केली तो त्या ठिकाणी त्यांचा जो अपमान करण्यात आला त्याचा निषेध आणि काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.
काँग्रेसची ही जुनी सवय आहे की एकीकडे संविधानाचा जय जयकार करायचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करायचा आणि दुसरीकडे सातत्याने संविधानाचा अपमान करायचा, संविधान पायमल्ली तोडवायची. एका दृष्टीने उपराष्ट्रपतीचा अपमान म्हणजे संविधानाचा अपमान आहे, या देशाचा अपमान आहे आणि त्याच्यामुळे भरकटल्यासारखं मग काँग्रेस पक्ष असो किंवा त्यांचा जो काही खिचडी पक्ष आहे I N D I A, यांच्याकडे एक तर नेता पण सापडत नाही. आता चार मिटिंग झाल्या त्यांच्या, त्यांना नेता सापडत नाही, त्याच्यामुळे आता दुसरं काही कामा काम राहिलेलं नाही आणि म्हणून हे ज्याला म्हणता येईल चिल्लर काम जे आहे ते नेहमीप्रमाणे राहुल गांधी करतायत. त्यांनी ते सोडून द्यावं, नाहीतर देशातली जनता त्यांना धडवल धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.